नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. सिल्व्हर लोटस स्कूलमध्ये 3 दिवसीय वार्षिक क्रीडा स्पर्धांना उत्साह आणि जल्लोषात सुरुवात. सिल्व्हर लोटस स्कूलमध्ये आज दिनांक 5 डिसेंबर रोजी शालेय स्तरातील वार्षिक क्रीडा स्पर्धांना उत्साहात आणि जल्लोषात सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांमध्ये खिलाडू वृत्ती, सांघिक काम करण्याचं महत्त्व, जिंकण्यासोबतच हार पचवण्याची क्षमता विकसित व्हावी यासाठी या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थापक दिलीप बिन्नर होते. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला आणि शक्ती, बुद्धी आणि विनम्रतेचं प्रतीक महाबली हनुमान यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून पूजन करण्यात आलं. याप्रसंगी व्यासपीठावर शाळेच्या प्राचार्य मनीषा गुरुळे, उपमुख्याध्यापिका स्वाती गंगावणे, मुख्याधिकारी कविता डावखर, बालगटाच्या मुख्याध्यापिका शीतल सहाणे, शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष योगिता घोंगाणे आणि धोंडीबा ढोन्नर, उपसचिव गणेश खोलमकर, सदस्य दीपाली भदाणे, क्रीडा शिक्षक अशोक गायकवाड, योग शिक्षक राजेंद्र नन्नवरे आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी संगीत शिक्षक भारत मांडे आणि गीत मंचाने स्वागत गीत गाऊन उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं. सदर प्रसंगी इयत्ता 5वी ते 7वीच्या विद्यार्थिनींनी योग शिक्षक राजेंद्र नन्नवरे यांच्या मार्गदर्शनाखाली आकर्षक योगा नृत्य सादर केलं. पूनम बोडके यांनी प्रास्ताविक केलं. योगिता ठाकरे यांनी विद्यार्थ्यांना क्रीडादिनी शपथ दिली. शाळेचे संस्थापक दिलीप बिन्नर यांनी विद्यार्थ्यांना आपल्या अध्यक्षीय भाषणात खेळ म्हटला की यश आणि अपयश आलंच, कधी हार होणार कधी जीत होणार, पण हारही स्वीकारता आली पाहिजे. खेळातून येणारी खिलाडू वृत्ती जीवनात फार उपयोगी पडते. हार झाल्यानं खचून जाऊ नका, तसंच जिंकल्यानं अभिमान बाळगू नका. खेळातील जय ज्याप्रमाणे संयमानं स्वीकारावा तसा जीवनातील विजयही विनम्रतेनं स्वीकारावा असं मार्गदर्शन केलं आणि विद्यार्थ्यांना क्रीडा स्पर्धांसाठी शुभेच्छा दिल्या. सदर प्रसंगी क्रीडा साहित्याचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आलं आणि मशाल पेटवून स्पर्धांना सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी संस्थापक दिलीप बिन्नर यांनी मुलांचा खो खो स्पर्धेसाठी नाणेफेक केली आणि स्पर्धांना उत्साहात सुरुवात झाली. या 3 दिवसीय क्रीडा स्पर्धांमध्ये खो खो, कबड्डी, लांब उडी, कराटे, क्रिकेट, गोळाफेक, रनिंग, लंगडी, सर्कल बॉल, चमचा लिंबू, बकेट बॉल, रस्सीखेच, संगीत खुर्ची, बेडूक उडी, सॅक जंप, बुक बॅलन्स इत्यादी अशा विविध खेळांचा समावेश करण्यात आला आहे. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात क्रीडा स्पर्धेचा पहिला दिवस पार पडला. विद्यार्थ्यांना खेळ खेळण्यासाठी क्रीडा शिक्षक अशोक गायकवाड, कविता सांगळे, कामिनी जाधव यांचे विशेष असे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे बहुमोल सहकार्य लाभले.